मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला बालुशाही करून दाखवणार आहे. योग्य प्रमाणात अशी तुम्हाला बालुशाही रसरशीत अशी करून दाखवणार आहे. सध्या दिवाळी फराळ सुरू आहे, मग आपण लाडू तर नेहमीच करतो, मग जरा बालुशाही म्हणजे वेगळा प्रकार म्हणून मी बालुशाही तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, पाव किलो साखर घेतलेली आहे. हे मी तुम्हाला योग्य प्रमाण सांगते, मोजून घेतलेलं आहे. पाव किलो मैदा, पाव किलो साखर, नंतर हे तीस ग्रॅम तूप ठेवलं आहे मी विरघळत. जरा ते तूप गरम करून घालणार आहे, म्हणजे आपल्या एकदम नाही नुसतं विरघळवून घालणार आहे असं. आणि चवीसाठी कुठचाही गोड पदार्थ म्हटला की चवीसाठी मीठ, एवढंच आपलं साहित्य आहे. वेलची पावडर आपण नंतर साखरेच्या पाकात टाकणार आहोत. आपण साखर पाव किलो कढईत घालून ठेवते, त्याच्यानंतर आपण पाक करून घेणार आहोत. कळलं की तूप याच्यात घालून आपण सगळीकडे व्यवस्थित मोहन चोळून घेणार आहोत आणि मग आपण हे पाण्यानं पीठ भिजवणार आहोत. वितळलेलं तूप मी या पिठावर घालणार आहे. जास्त वाटलं तर उरवायचं. छान खमंग वास येतो. याला तूपच घालायचं, मात्र तूप तेल घालायचं नाही, कारण याला खमंग वास आला पाहिजे. हे असं आपण व्यवस्थित सगळीकडे चोळून घेतलंय मोहन. तर हे पीठ भिजवत असताना असं हे करून बघायचं, म्हणजे मोहन आपलं व्यवस्थित झालंय की नाही म्हणून बघायचं. अशी मूठ वळली गेली की मोहन व्यवस्थित झालंय. आता हे आपण पाणी घालून पीठ मळणार आहोत. थोडं कोमट पाणी घेणार आहे. आता आपण हे पीठ पाण्यानं भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम भरपूर पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला पीठ हा घट्टच गोळा आपल्याला बनवायचा आहे. आणि हलक्या हातानं, महत्त्वाचं म्हणजे हलक्या हातानं. हे बघा, जसं आपण भाकरीचं पीठ, पोळीचं पीठ जसं जोर देऊन भिजवतो असं जोर देऊन भिजवायचं नाही आहे. असं अगदी गोळा करण्या इतपतच ते भिजवायचं. त्याला लेअर चांगले सुटतात म्हणून असं अंगठ्या अंगठ्यान भिजवत राहायचं, म्हणजे ते छान होतं.
गोळा करून घेणं एवढंच काम आहे आपलं, कारण अति जोर लावायचं नाही आहे आणि अति पीठ घट्ट भिजवायचं नाही, असं हे मळायचं नाही, असंच घ्यायचं. म्हणजे हे जसे लेअर दिसतात ना असे आपल्या बालुशाहीला लेअर सुटतात. आपण गोळा तयार करून ठेवला आहे, तर थोडा वेळ रेस्ट करायला ठेवूया आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. हे असंच राहिलं पाहिजे पीठ, हे बघा असं नितळ असं करून घ्यायचं नाही, असंच राहिलं पाहिजे, तर त्याला लेअर सुटतात. बालुशाहीचं पीठ चांगलं तासभर भिजवून झालेलं आहे. आता आपण त्याच्या बालुशाही करून घेणार आहोत. जास्त जोर काढून मळायचं नाही, केवळ गोळा करणं एवढंच आहे. तर आपण त्याचे लाटून घ्यायला हवे ते करून म्हणजे एकसारखे करून घेऊया. सर्वसाधारणपणे तरी सारखे होतील असे भाग करून घ्यायचे, करून घ्यायचे. मी सगळे नंतर करून घेते, पण आधी तुम्हाला दाखवते बालुशाही कशी वळायची असते. हा आपण हलक्या हातानं हातावर गोळा करायचा, पण त्याला पदर सुटले पाहिजेत त्या मानानं असं जोरात जोरात असं हे नाही करायचं, हलक्या हातानं अशी बालुशाही करायची आणि त्याला मध्ये होल पाडायचं. होल पाडण्यासाठी बघूया जमतंय का, ते स्वच्छ करून आणि किंवा लाटण्यानं होल पाडायचा, असं आपण त्याला होल पाडायचा, म्हणजे पाक आपला सगळीकडे जातो आणि बालुशाही आपली चांगली शिजते. अशी अशी आपण करून घ्यायची सगळ्या. दुसरी करून घेते. असं होल असलं की ते आतून पूर्णपणे व्यवस्थित शिजली जाते तेलात टाकल्यावर, म्हणून होल पाडायचं. आणि पाकही व्यवस्थित जेव्हा आपण पाकात टाकतो तेव्हा पाकही त्याच्यात व्यवस्थित मुरतो. पीठ जास्त मळायचं नाही, असे हे लेअर दिसलेच पाहिजे, तर तळल्यावर ते आणखीन छान दिसतात. मग हे बघा, असं छान दिसली पाहिजे, म्हणजे ती फुलते चांगली त्याला तळून काढल्यावर. अशा मी आता सगळ्या करून घेते. तो हे बघा, आता आपलं तेल बऱ्यापैकी व्यवस्थित तापलेलं आहे. अति पण तापवायचं नाही आहे. एवढ्या छो अगदी मंद गॅसवर आपल्याला या बघा या आपल्या सगळ्या बालुशाही वळून तयार आहेत. तर ह्या बालुशाही आपण मंद आचेवर तळून घेणार आहोत. घाई करायची नाही अजिबात, त्याला लेअर सुटायला हवेत, त्याच्यामुळे घाई करायची नाही. लगेच आपण परतायची घाई करायची नाही, जरा अशा वर आल्या थोड्या की मग परतायच्या. आपण गॅस थोडा मोठा करायचा, आधी पण बघायचं कितपत झाली ती बालुशाही आपली. हे बघा, सगळ्यांना व्यवस्थित लेअर सुटले पाहिजेत. आता आपण आपल्या बालुशाही दोन मिनिटांनी परतून घेणार आहोत. पण हे पलटून घेऊया. हे बघा कसे सुंदर लेअर सुटलेत ते, एकदम लेअर सुटून हलक्या झाल्या पाहिजेत त्या. त्याच्यात पाकही चांगला मुरतो. तर आपण चांगल्या गोल्डन तळून घेणार आहोत. पाव किलो साखर घेतलेली आहे. साखर भिजेपर्यंत म्हणजे साधारण दीडशे मिली मी पाणी घातलं त्याच्यात. एक एका बाजूला आपण पाकही करत ठेवूया. मंद याच्यावर ठेवायचा आणि ढवळत राहायचं पाक मात्र. सारखं साखर विरघळेपर्यंत अधूनमधून ढवळत राहायचं. इकडे आपल्या बालुशाही पण बघायच्या कशा झाल्या आहेत त्या. हे बघा, सुंदर लेअर सुटलेले दिसत आहेत. अजून ते तळायला हवेत. कलर बदलेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायच्या मंद आचेवर. आपल्या सुंदर गोल्डन अशा एकदम तळून झाल्या आहेत. लेअरही छान सुटलेल्या आहेत, एकदम हलक्या फुलक्या अशा छान झाल्या. लेअर बघा कसे सुटले ते.
टाकूया. पहिल्यांदा फ्लेम कमी करायची. चार झाले काय काय. हे बघा, आपण परत पलटून घेतली दुसरी बॅच. हे बघा, असे सुंदर असे लेअर सुटलेत. गोल्डन होईपर्यंत आपण तळून घ्यायचे. इकडे आपला पाक होतच आहे, ढवळत राहायचं अधूनमधून. हे बघा, सगळे अशी छानपैकी सगळ्यांना लेअर आलेत. आपण काढूया. तर टाकणार आहोत बालुशाहीला छान रंग येण्यासाठी आपण केशर टाकलंय. थोडासा कलर पण टाकणार आहे खाण्याचा, एकदम सुंदर रसरशीत दिसण्यासाठी. एक थेंबर लिंबूरस पण टाकणार आहे, म्हणजे साखरेचे कण वर बालुशाहीवर दिसता नाहीत म्हणून. पण थेंबर रंग पण टाकणार आहोत, कारण सुंदर दिसली पाहिजे. केशर आणि खाण्याचा थोडासा रंग. आता आपण चाचणी बघूया झाली आहे का. जरा व्हायला हवे, थोडा चिकटपणा यायला हवा. वेलची पावडर पण टाकणार आहोत. गोडाचा पदार्थ म्हटला की वेलची हवी. सुंदर वास सुटलाय. आणि एक थेंबर अगदी लिंबूरस टाकणार आहे, म्हणजे बालुशाहीवर जो पाक येतो त्याच्यावर साखरेचे कण जमता नाहीत म्हणून. ही दोन थेंब लिंबाचा रस टाकणार आहे, चवीसाठी नव्हे तर आपल्याला ते क्रिस्टल जमू नयेत म्हणून. पाक आता होत आलेला आहे. हा बघा, एकदम आपल्याला तार पण नको आहे, एवढाच हवा आहे. असं दाखवते तुम्हाला. शेवटचा थेंब पडायला उशीर लागला की आपला पाक झालेला आहे आणि आपला पाक आता हा झाला आहे. आपण पाक खाली उतरून ठेवूया. थोडा तो कोमट झाल्याशिवाय त्याच्यात आपण बालुशाही टाकणार नाही आहोत. आपण हे बघा किती सुंदर आपले लेअर सुटले त्याला. तर आपण एक एक पाकात टाकणार आहोत. चांगला पाक आत मुरला पाहिजे.
अति गरम पण पाक असताना आणि एकदम कोमट पण असताना सगळ्यांना असे छान लेअर सुटलेत. पाच मिनटं झाली की परत आपण ते पलटवायच्या. आपण ह्या परत पाकातून पलटवायच्या. अशा दोनदा तीनदा करायच्या. साधारण पंधरा वीस मिनटात हे आपले व्यवस्थित सगळ्या बालुशाही पाकात मुरतात. अशी ही आपली योग्य प्रमाण घेऊन केलेली बालुशाही. म्हणजे याचं मी तुम्हाला योग्य प्रमाण दाखवलेलं आहे. या प्रमाणात तुम्ही जर सगळं साहित्य घेतलं आणि बालुशाही केली तर नक्की बिघडणार नाही. हलवाई स्टाईल ही आपण बालुशाही केलेली आहे. ह्याचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.